नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
Dhule देवपूर परिसरातील विद्यानगरी येथील श्री स्वामी समर्थ केंद्र येथे आज दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी बारा वाजता आरती, त्यानंतर भंडारा महाप्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी आमदार अनुप अग्रवाल यांच्या धर्मपत्नी सौ अल्फा अनुप अग्रवाल यांच्या हस्ते या ठिकाणी भंडारा महाप्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी या ठिकाणी रक्तदान शिबिरासह आरोग्य शिबिर देखील घेण्यात आले. यावेळी भाविकांनी या रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिरात सहभाग नोंदवित भंडाऱ्याचा लाभ घेतला. कल्पेश थोरात, चेतन महाले, विशाल देसले, स्वप्नील सैंदाने, मयूर चौधरी, मनीष पवार, कैलास माळी, शिवदास बोरसे, परेश कोळपकर, गौरव नागरे, रुपेश चौधरी, ऋषभ पाटील, उल्हास सोनार, संदीप जाधव, सोनू थोरात, अण्णा बागुल, जितेंद्र शिंदे, पिंटू कासार, युगेंद्र पाटील, योगेश कासार यावेळी उपस्थित होते.
टाकून दे, टाकून दे, टाक सगळ्यांना पटकन, जाऊ दे इथं पुढे.
दत्त जयंतीच्या अ, दुसऱ्या दिवशी आपल्या इथं स्वामी समर्थ केंद्रात मोठ्या प्रमाणात भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलेले आहे. रक्तदान शिबिरचं आयोजन करण्यात आले आहे व अ, आपलं आरोग्य तपासणीचं शिबिर पण आपल्या विद्यानगर केंद्रात आयोजित करण्यात आलेले आहे. व अ, धुळे धुळ्याचे धर्मयोद्धा आमदार अनुपभाई अग्रवाल यांनी मंदिरासाठी आमदार होण्याच्या पहिले वीस लाख रुपये मंजूर केलेले आहे व ते काम आता लवकरच पुढच्या महिन्यात चालू होणार आहे व धु- अ, मंदिराचा कायापालट होणार आहे. त्यानंतर अनुपभाई यांकडनं आपण हे क्षेत्र पर्यटकमध्ये टाकून याचा अजून विकास करण्याचा अ, प्रयत्न करणार आहे आणि ते करूनच देतील आम्हाला ही अपेक्षा आहे. श्री स्वामी समर्थ.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.